सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना खूप महत्त्वाची सूचना आहे की आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता की काल दिवसभरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस होता, आज दिवसभरात खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. जी मुंबईची वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आपल्या चॅनलला तुमच्यापर्यंत मांडलेली आहे ॲज it is. कोणत्याही पद्धतीनं बनवाबनवी किंवा खोटा विषय काही नाही आहे. आणि अजून पण सांगतोय की सकाळी व्हिडिओ सांगितल्यानंतर काही मुलं घाबरलेली पण आहेत की सर पुढचं ग्राउंड कसं होणार, पाऊस असणार का, की आम्हाला मार्क कमी पडणार. जे तिथं घडतंय ते तुम्हाला मी सांगितलं होतं ओरिजिनल, ठीक आहे. मग काही मुलं घाबरून गेलीत, लगेच मेसेज आला सर आमचं पण ग्राउंड आहे उद्या परवा आहे, आमचं कसं होणार वगैरे वगैरे. तर त्या विद्यार्थ्यांसाठी आजचा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आताचा. त्याचबरोबर एक दीड तासापूर्वी एक 6 वाजता मी लाईव्ह आलेलो होतो. एक तास बरोबर विद्यार्थ्यांसोबत जे काही प्रश्न होते ते सर्व सोडवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. ते सुद्धा लाईव्ह तुम्ही नंतर बघून घ्या. त्यासोबत सकाळचा व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की सर पाऊस आहे खूप मोठ्या प्रमाणात, तर मग ग्राउंडला कमी मार्क पडत आहेत का, रियालिटी आहे का, अजून पाऊस चालू आहे का? काही मुलं सांगत आहेत की पाऊस जास्त आहे तर ग्राउंड पुढे जाणार, असं पण काही मुलं फसवत आहेत मुलांना. मला असे पण मेसेज आलेत की सर एकानं मला सांगितले की ग्राउंड होणार नाही म्हणून सांगितले वगैरे वगैरे. एक लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाची सूचना देतो तुम्हाला, जो पण ऑफिशियल परिपत्रक येत नाही तोपर्यंत कुणावरती विश्वास ठेवू नका. मी वारंवार सगळ्या सूचना तुम्हाला देतो, लक्षात ठेवा. काही मुलं घाबरवतात मुलांना. मला जवळजवळ 8 ते 10 मेसेज आले, मी सगळे मेसेज बघायला नाहीत, पण जे आले ते तुमच्यापर्यंत पोच करतोय की मी ज्यावेळी व्हिडिओ टाकला तेव्हापासून मुलं लगेच मुलांना सांगायलेत, ज्यांचं ग्राउंड झाले ती मुलं आता अभ्यास करत बसले, तीच मुलं ज्यांचं ग्राउंड राहिले त्या मुलांना भीती घालत आहेत, मग ती अपोनंटला भीती घालतात, लक्षात ठेवा. कारण ती सुद्धा विद्यार्थी किंवा ती सुद्धा मुलं त्यांची अपोनंट असणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळं अजून ग्राउंड पुढे जाणं वगैरे, अरे 19 जुलैला ग्राउंड चालू झाले, 19 जुलैला ग्राउंड चालू झाले, 1.5 महिना होत आला, एक दिवस सुद्धा ग्राउंड पुढे गेलं नाही. आता कसं जाईल? हा पाऊस आता 2 दिवस झाला जोरात चालू आहे, रेड अलर्ट तर दिलेलाच आहे, पण पाठीमागे एवढा मोठा पाऊस येऊन पूर आलेली परिस्थिती झालेली होती, तरी सुद्धा कोणत्या पद्धतीने ग्राउंड पुढे गेले नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुणीही विश्वास ठेवू नका. मी आज सांगतोय तुम्हाला की मुंबईचं पूर्ण ग्राउंड होऊपर्यंत, मुंबईचं पूर्ण ग्राउंड होऊपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये ग्राउंड पुढे जाणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ही वस्तुस्थिती आहे, ही ओरिजिनल कंडिशन तुम्हाला सांगतोय. त्यामुळे कुणावरती विश्वास न ठेवता स्वतःवरती विश्वास ठेवायचा आहे. जो पण परिपत्रक येत नाही, मी तर प्रत्येक प्रत्येक अपडेट मुंबईची तुमच्यापर्यंत पोहोच करतोय, प्रत्येक अपडेट मुंबईची तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. तुम्हाला सांगितलं महाराष्ट्र बंद आहे, कोणी सांगितले की मग उद्या ग्राउंड होणार नाही, त्यावेळी तुम्हाला सांगितलेलं होतं की ग्राउंड होणार, कुणावरती विश्वास ठेवू नका, ग्राउंड झालेला आहे, कोणतीही अडचण नाही, कधीही ग्राउंड पुढे गेलेलं नाही. त्यावेळी सुद्धा ग्राउंड झालेलं होतं आणि आज पण सांगतोय पाऊस जास्त आहे म्हणून काही ग्राउंड पुढे जाणार असा विषय नाही आहे, लक्षात ठेवायचं. थोडा एक तास झालं, आता पाऊस पूर्णपणे कमी आलेला आहे. आत्ताची कंडिशन सांगतोय, रात्री एक 7:30-8 वाजताची कंडिशन सांगाल तुम्हाला की पाऊस आता थोडासा एक तास झालं कमी आलाय, पण दुपारपर्यंत कंटिन्यू पाऊस होता, संध्याकाळपर्यंत कंटिन्यू पाऊस लागलेला आहे. रात्री सुद्धा एकदम क्लायमेट जबरदस्त झालेला आहे, पाऊस पडू शकतो, पण ग्राउंड पुढे जाणार नाही आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नका.
ओरिजिनल कंडिशन सांगितली, याच्यासाठी सांगितलेली होती सकाळी की मुलांना त्रास होतोय, मुलांना ग्राउंडला मार्क कमी पडत आहेत. आता ती जी मुलं आली होती ती परवा निघलेली होती, त्यांना माहीत पण नव्हतं की उद्या मुंबईमध्ये पाऊस असेल. परवा निघलेली मुलं म्हणजे काल दिवसभरात पाऊस असेल असं त्यांना वाटलं नाही, त्यांनी कोणतीही प्रिकॉशन घेतली नाही, डायरेक्टली ग्राउंडला आले, वाईट अवस्था झाली, मार्क कमी पडले. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही पण त्याच पद्धतीने येऊ नये म्हणून सकाळी व्हिडिओ त्या काळजीपोटी बनवलेला होता की तुम्हाला मार्क कमी पडायला नको. 2-4 मार्क म्हणजे लय मोठी गोष्ट लक्षात ठेवायचं. एक एक मार्काचा हिशोब जी वेटिंगला राहिलेत मुलं याच्या पाठीमागं, किंवा तुम्ही स्वतः जरी असाल तर त्यांना विचारा एक एक मार्काची किंमत काय आहे. एक मार्क कमी पडला, वेटिंगला राहिला, पूर्ण स्पर्धेतनं बाहेर पडला तर त्या मुलाला झिरोतनं सगळं महाभारत रामायण रचायला लागते. झिरोतनं ग्राउंड सुरू करायचं, झिरोतनं सगळ्या तुमचे लेखी असेल सगळं झिरोतनं सुरुवात करायची आणि परत 1 वर्ष 1.5 वर्ष वाट बघायची, परत सगळी सूचना, परत सूचना, सगळ्या काही घडामोडी असतील ते परत सगळ्या करायच्या, बरोबर आहे ना? त्यासाठी सकाळचा व्हिडिओ बनवला होता. म्हणून काही मुलं घाबरून गेली माझ्या व्हिडिओवरती, पण मी तुमच्या काळजीपोटी सांगितलं होते की काय घेऊन जायचं काय नाही, जेणेकरून तुम्हाला मार्क चांगले पडतील. कोणीही घाबरून जाऊ नका. जरी पाऊस पडला असला तरी सुद्धा तुमच्यामध्ये ताकद आहे, तुमच्यामध्ये सुद्धा ती आत्मविश्वास आहे, तुम्ही करू शकताय. समजलं का? सो मी ज्या गोष्टी सांगितलेल्या ह्याच्या आधी त्या जर तुम्ही फॉलो केला असाल तर त्याचा फायदा तुम्हाला होणार. जसं की घरातून बाहेर पडत असताना स्लीपरवर बाहेर पडा, शूज प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये घाला, सॉक्स 2 घ्या सोबत, जोड चालतील, काय प्रॉब्लेम नाही. ते शूज जोपर्यंत तुम्ही आतमध्ये एंट्री करत नाही ग्राउंडवरती तोपर्यंत अजिबात पावसात भिजवू नका. ग्राउंडला बाहेर पडल्यानंतर, ग्राउंडचं ट्रूप झाल्यानंतर, तयार केल्यानंतर तुमचं ज्यावेळी तुम्हाला सोडणार त्याच वेळी वेअर करा, म्हणजे परिधान किंवा शूज चढवा पायामध्ये. शूज चढवून झाल्यानंतर तुमचे 2 ते 3 ग्राउंड इझी जाणार आहे, कोणत्याही पद्धतीने शूज एवढा भिजत नाही. शेवटचा ग्राउंडला जरी भिजला तरी एवढा काही परिणाम होणार नाही. पण तुम्ही घरातनं बाहेर पडताना जर घालून निघाला, भिजला तर मग 100% तुम्हाला त्रास होणार. इन्सोल 100 रुपयाला मिळतोय, तो सुद्धा तुम्ही चेंज करूनच जावा म्हणून तुम्हाला आधी पण सांगितलंय, आता पण सांगतोय. टॉवेल वगैरे असेल सोबत घेऊन जायचे आहेत, 2 टी शर्ट असू द्यात, पॅन्ट वगैरे 2-2 असू द्यात, सोबत घेऊन जायचं आहे. जाताना डॉक्युमेंट कोणतेही घेऊन जाऊ नका, जेणेकरून बॅग चोरीला गेली, ट्रेनमधनं गेली, इकडे गेली, तिकडे गेली, प्रॉब्लेम येतात, हे झालं ते झालं. तर ओरिजिनल डॉक्युमेंट काही घेऊन जायचं नाही, फक्त आयडेंटिटी एक घ्या सोबत, एक जे काही प्रवेशपत्र आहे त्याची 2 झेरॉक्स घ्या आणि एक आयडेंटिटीची साईजची 2 झेरॉक्स मारा आणि एक तुमच्याकडे काय असू दे, ओरिजिनल असू दे, लक्षात ठेवायचं. समजलं? सो कुणीही घाबरून जाऊ नका, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जाऊ नका, जेणेकरून काय प्रॉब्लेम आला तर तुम्हाला उद्या खूप मोठ्या प्रॉब्लेमला फेस करावं लागेल. ठीक आहे. उरला विषय ग्राउंडला मार्क कमी पडत आहेत का, तर कमी पडत आहेत, लक्षात ठेवा. मी काय भीती घालत नाही, पण वस्तुस्थिती सांगतोय. पण ही जी ट्रिक फॉलो केली, जे मगापासून सांगतोय, कोणत्या गोष्टी कशा घेऊन जायच्या, छत्री वगैरे असेल सोबत घेऊन जावा. बाहेर लाईनमध्ये थांबलाय, मोठा पाऊस आलाय, लाईन सोडून तर जाऊ शकत नाही, परिणामी भिजायला लागणार, भिजलो तर आतमध्ये ग्राउंडला मार्क कमी पडणार. हा सगळी कंडिशन खरीच्या खरीच आहे, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे छत्री घेऊन उभा राहिला, एक तासभर पाऊस आला, छत्री घेऊन उभा राहिला, आतमध्ये गेला गेटवरती, छत्री बंद केला, टाकला पिशवीमध्ये, गेला आतमध्ये, ग्राउंड दिला, इझिली मार्क चांगले पडले. एवढ्या एका गोष्टीमुळे जर 2 मार्क चांगले पडत असतील, 4 मार्क जरी चांगले पडले तरी सुद्धा सगळ्यात मोठी गोष्ट आहे ही लक्षात ठेवायची. त्यामुळे जे विद्यार्थी घाबरून गेले त्यांना घाबरवण्याचा माझा हेतू नव्हता आणि आजपर्यंत मी घाबरवत नाही, लक्षात ठेवायचं. तुम्ही जेवढं केलंय पाठीमागं तुम्हाला एक तासाच्या ग्राउंडच्या पिरियडमध्ये सगळ्या गोष्टी करून दाखवायच्या आहेत. तुम्ही ग्राउंडला 48 पाडलाय, तुम्ही ग्राउंडला 50 पाडलाय, तिथं कोणी विचारत नाही. तुला रिअलमध्ये तालीमीत जे काही रंगीत तालीम असते तिथे किती पडले, ओरिजिनल ग्राउंडवरती तुला किती पडले सांग, 42 पडले, 50 पडले सांग, की 48 होते 32 पाडलाय, 48 होते 34 पाडलाय, मग गेले मार्क कुठे, असा विषय असतोय. हे गेले मार्क म्हणजे एक स्वतः आत्मविश्वास गमावतात. दुसरी गोष्ट जसं मी मगाशी सांगितले, काही मुलांनी सांगितले की ग्राउंडला उद्या होणार नाही, पाऊस जास्त आहे, भीती घातलेली आहे, त्याच्यामुळे 2-4 मार्क कट होतात, मग काय बीपी लो होते, ग्राउंड जात नाही, भीती वाटते. ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या वस्तुस्थिती आहेत, ह्या टेक्निक आहेत. जी मुलं यामध्ये मुरलेली आहेत ती मुलं भीती घालतातच घालतात. त्यामुळे कुणावरती विश्वास ठेवायचा नाही. एक वर्ष घासलेस ना, उठ आणि जा तिथं रंगीत तालमीमध्ये, जेवढं मार्क तू होम ग्राउंडला पाडतो तेवढंच मार्क पाडून यायचं आहे. काय पण उद्या कोणी काय पण सांगू दे, अजिबात घाबरून जायचं नाही, घाबरून जायचं नाहीये, बिंदास राहायचं. मी सांगितल्या सगळ्या गोष्टी फॉलो करा. आणि मला चॅलेंज दिलेली मुलं आहेत, 700 मुलांनी सांगितलेलं आहे की ह्यावेळी वर्दी येणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी विडा उचललाय, मागं मी एक पोल घेतलेला होता, त्या पोलमध्ये मी सांगितलेलं होतं की किती मुलं यावेळी वर्दीवर असणार, तर 700 प्लस, आता बघायला गेलं तर 900 असतील, त्यातले कमीत कमी 500 जरी मुलं वर्दीवर राहिली तर लक्षात ठेवायचं, प्रामाणिकपणे 500 मुलांना नोकऱ्या भेटल्या एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आत्मविश्वास अजिबात, तुम्ही पाठीमागे प्रॅक्टिस केलेला असू दे नसू दे, तुमच्याकडे काही नसलं तरी चालेल, पण आत्मविश्वासाच्या जोरावर सुद्धा तुम्ही 35-36 मार्क इझिली पाडू शकताय. 35-36 मार्क पडले तरी पण चांगली गोष्ट आहे, समजलं? तुमच्याकडे काहीच नसेल तर. आणि तुम्ही जर पाठीमागे ग्राउंड चांगलं केलं असेल, इथं आत्मविश्वास कमी पडला तर तुम्ही 32वर येणार, 30वर येणार, संपला विषय, समजलं? त्यामुळे ग्राउंडवरची कंडिशन तुम्हाला सांगितली, जाताना काय घेऊन जायचं ते पण सांगितलं. एक 2-4 ब्राऊन ब्रेड घेऊन जावा, पीनट बटर घेऊन जावा, पटापट लावायचं, खाऊन टाकायचं, पोट पटकन भरते, एनर्जी देते, सगळ्याच गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी तुम्हाला पटकन देणार ते, समजलं? नाही तर घेऊन गेला चपाती भाजी, ग्राउंडमध्ये आत गेला आणि खायला लागलाय, वेळ लागतो. ब्राऊन ब्रेड काम फास्ट करणार, लक्षात ठेवायचं, पोट पण भरते, एनर्जी पण देते. मी चपातीला नावं ठेवत नाही, पण तुम्हाला कंडिशन सांगतोय की तेवढ्या 30-40 सेकंदामध्ये आपल्याला काय करायचं. 30-40 सेकंदामध्ये तुमची हाईट झाली, चेस्ट झाली, आतमध्ये जाताना सुद्धा तुम्ही खाऊ शकताय. बॅगमध्ये ठेवायचं, खायचं, जायचं, आतमध्ये बॅगमध्ये ठेवायचं, खायचं, ग्राउंडवर जाऊ पण पोट भरते, टेन्शन नाही, टेन्शन नाही आहे, समजलं काय म्हणतोय? त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा, अजिबात घाबरून जाऊ नका. पाऊस आहे मुंबईला, ज्यांचं 2 दिवस ग्राउंड झाले त्यांनी आज दिवसभरात सुद्धा 10,500 मुलांचं ग्राउंड पार पडत आहे, अजून सुद्धा ग्राउंड सुरू झालेलं आहे, लक्षात ठेवा. दुपारी 2ला जे गेलेले ते आता 9ला ग्राउंड देत आहेत.
ही वस्तुस्थिती मुंबईमधली सांगावलं मी तुम्हाला, त्यामुळे कोणीही घाबरून जायचं नाही, अजिबात अजिबात कोणीही घाबरून जायचं नाही. सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलला वारंवार पोहोच केलेल्या आहेत, घाबरून जाऊ नका. फक्त वस्तुस्थिती सांगितली, तुम्ही जर पाठीमागच्या ट्रिक्स मागं पण सांगतो त्या जर केल्या तर 100% तुम्हाला ग्राउंडला चांगले मार्क भेटतील. आणि मुंबईला जरी पाऊस असला तरी सुद्धा दमट वातावरण आहे, एवढं जास्त गार वाटत नाही, पण भिजताना किंवा ग्राउंड सुरू असताना जरी पाऊस पडायला लागला तर मग तुम्हाला प्रॉब्लेम येणार, लक्षात ठेवायचं, समजलं? त्यामुळे माझा सकाळचा हेतू त्या व्हिडिओचा तो नव्हता, एवढंच मला सांगायचं आहे. तुम्हाला घाबरवायचं नव्हतं, फक्त मुंबईची करंट जे अपडेट आहे ती तुम्हाला द्यायची होती, हाच हेतू होता, दुसरं काही नव्हतं. समजलं सगळ्यांना? तो वारंवार मी तुमच्या सोबत आहे, पाठीशी आहे, मगासुद्धा लाईव्ह घेऊन सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. त्याचबरोबर उद्या सकाळी दिवसभरात 3 व्हिडिओ खूप महत्त्वाचे येणार आहेत की ज्याच्यामध्ये मुंबई सीपीचं कॉन्स्टेबलचं परत एकदा कट ऑफ पाहिजे विद्यार्थ्यांना, तो एक सांगणार आहे. त्यानंतर बॅट्समन सॉरी कारागृहाचं एक सांगणार आहे आणि चालकचा कट ऑफ, असे 3 कट ऑफ उद्या सकाळी तुमच्यापर्यंत प्रॉपर येणार, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचे जे वारंवार प्रश्न होते, सर मला एवढे मार्क पडले, माझं होईल का, तेवढे मार्क पडले, एवढं होईल का, या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण उद्या सकाळी व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळं जे काही विद्यार्थी 5000 नवीन ॲड झालेत, नवीन विद्यार्थी 5000 आपल्याला ॲड झालेत, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा प्रॉब्लेम होते, वारंवार त्यांचे प्रश्न होते. त्यामुळे त्यासुद्धा विद्यार्थ्यांना आणि जुन्या विद्यार्थ्यांना ज्यांना कट ऑफ लक्षात नसेल किंवा तो सुद्धा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी पूर्ण तिन्हीचे तिन्ही व्हिडिओ उद्या सकाळी पाहून घ्यायचे आहेत, समजलं? सो खूप महत्त्वाची सूचना आहे. आतापर्यंत जे काही ग्राउंड झाले ते कंटिन्यू चालू आहे. सलग 31 ऑगस्टपर्यंत 10,500 मुलांचं ग्राउंड होणार आहे. 80% कॉन्स्टेबलचं ग्राउंड संपलेलं आहे, फक्त 20% कॉन्स्टेबलचं ग्राउंड रिमेनिंग आहे, राहिलेलं आहे. तदनंतर कारागृह चालू होईल, तदनंतर बॅट्समन चालू होईल, अशा पद्धतीनं प्रोसेस सगळी पुढे होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. कोणी हार मानू नका, किती पण पाऊस असू दे, किती पण काही गोष्टी असू देत, जेवढ्या अडचणी असतील तेवढं आपल्याला जिंकायला मजा यायला पाहिजे, लक्षात ठेवायचं, तेवढं आपण जिंकता आलं पाहिजे. स्वतःला चॅलेंज द्या. सरांनी सांगितले मी 44 पाडणार, 42 पाडणार, 46 पाडणार, 40 पाडणार, सरांना मेसेज करणार, सर भर पावसामध्ये मी एवढे मार्क पाडून दाखवलेत. काही मुलांनी मला चॅलेंज पण दिले, ॲक्सेप्ट पण केले त्यांनी. मी त्यांना काही लोकांना हक्काने मेसेज करतोय, माझ्याशी नातं तुमचं नसलं तरी सुद्धा रक्ताहून कमी नाही म्हणजे आधीच सांगितलेलं आहे. कोण किती पण नवा असू दे किंवा किती पण जुना असू दे, प्रत्येकाला जेवढं जमेल तेवढं मी मोटिवेशन करत असतो, पाठिंबा देत असतो, 100% सपोर्ट करत असतो. सो खूप महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. कोणी घाबरून जाऊ नका, चॅलेंज घ्या आता सुद्धा की सर मी 40+ पाडणार, उद्या ग्राउंडला ॲटोमॅटिकली मी आठवा, मला आठवा आणि 40+ पाडून दाखवा, तुमची प्रगती होईल. तुमच्या प्रगतीसाठी ही एक टेक्निक असेल आपली. सो प्रत्येकाने चॅलेंज घ्या, मार्क चांगले पाडून दाखवा. सर्वांना मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. आणि उद्याचे 3 कट ऑफ जे महत्त्वाचे आहेत त्याला जर तुम्हाला हवे असतील तर पहिला आत्ता विनंती करतोय, आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जो परत एकदा चॅनलवरती जाऊन बघा सबस्क्राईब केले का नसेल तर करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करायची आहे. आणि अति महत्त्वाची सूचना तुम्हाला देतोय की टेलिग्राम चॅनल काहीतरी बंद होणार किंवा टेलिग्राम बंद होणार असं काहीतरी सुरू आहे, काहीतरी ते टेक्निकली प्रॉब्लेम आला किंवा त्याचे जे फाउंडर आहेत त्यांच्याविषयी काहीतरी घोळ चालू आहे. पण आपला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे मास्टर विशाल सर या नावाने. त्या मास्टर विशाल सोबत सर जे चॅनलचं नाव आहे व्हॉट्सअप ग्रुपचं, त्याची सुद्धा लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. पटापट जेवढे काही विद्यार्थी असतील त्यांनी आत्ताच्या आत्ता लवकरात लवकर व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करायचा आहे, जेणेकरून आपलं नातं, आपले अपडेट, आपल्या एकमेकांचं जे संभाषण चालू आहे ते या चॅनलच्या माध्यमातून चालू आहे. त्यामुळं प्रत्येकाला तिथं अपडेट भेटत राहील. उद्या इन केस टेलिग्राम चॅनल किंवा टेलिग्राम बंदच झालं तर व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्यामुळं कुणालाही काही प्रॉब्लेम येणार नाहीत. त्यासाठी पटकन या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथं जाऊन तुम्ही लगेचच आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे. समजलं? मास्टर विशाल सर या नावाने व्हॉट्सअप ग्रुप आहे, पटापट लिंक आहे, त्याच्यावरती टच करून तुम्ही लगेचच आतमध्ये यायचं आहे. चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि उद्या सकाळची 3 व्हिडिओचा फायदा तुम्हाला 100% मिळून जाईल. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.